सोलापूर शहरात कृत्रिम हत्ती लक्ष वेधत असून या हत्तीला पाहिल्यास तो खरोखरच हत्ती आहे का असं नागरिकांना वाटतंय.
सोलापूर शहरात एका अनोख्या हत्तीनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं असून त्याबद्दल नागरिकांमध्ये मोठी उत्सुकता पाहायला मिळत आहे. शिव हक्के यांनी शहरात आणलेला हा हलणारा डुप्लिकेट हत्ती दिसायला अगदी हुबेहूब खऱ्या हत्तीसारखाच असून त्याचे कान, डोळे आणि शेपूटी नैसर्गिक पद्धतीनं हलताना दिसत असल्यानं अनेकांना तो खरा हत्ती असल्याचा भास होतोय. परंतु प्रत्यक्षात हा कृत्रिम हत्ती असून लग्न समारंभ आणि विविध कार्यक्रमांसाठी भाड्यानं उपलब्ध करून देण्याचा उपक्रम शिव हक्के यांनी सुरू केला आहे. खऱ्या हत्तीला कोणत्याही समारंभात सहभागी होण्यासाठी अनेक प्रकारच्या शासकीय परवानग्या आवश्यक असतात. त्यातील गुंतागुंतीची प्रक्रिया आणि अटी लक्षात घेता डुप्लिकेट हत्ती हा उत्तम पर्याय ठरू शकतो, असं शिव हक्के यांनी सांगितलं.
मी अ, ग- लग्न वरातीसाठी घोडे रथ देत असतो. मला ही हत- आणि लोकांसाठी हत्ती ओरिजिनल मिळायचं खूप अवघड झालेलं आहे. परमिशन मिळत नाही. अ, दोन दोन राज्याचे परमिशन घ्यावं लागतात. त्यामुळं मी डोक्यात माझ्या आलं की डुप्लिकेट हत्ती आणावं, लोकांचं म्हणजे हत्तीचे मिरवणूकवर पण निघा निघाव, हालचाल करणारा हत्ती आणलं सगळं. शेप शेपूट, कान, सोंड हलतो सगळं. लोक वरातीत गेल्यानंतर ओरिजिनलच सेम असं वाटतं हत्ती त्यांना. लोक असं जाताना सहज आम्ही जर निघालो हत्ती घेऊन कामाला तर व्हिडिओ शूटिंग करतात, फोटो सेल्फी काढतात. सेम टू सेम हत्ती आहे म्हणून सांगतात आम्हाला सगळे लोक. नवरा नवरी दोन्ही वरती बसवू शकतात. महापुरुष महापुरुषाची जयंतीच्या वेळेस पण वापरू शकतो आपण.
मी मध्यवस्तीला समर्थ गॅस एजन्सीकडे जात अस जाऊन इकडे आलो आणि येताना लांबून बघितल्यानंतर मला वाटलं की बाबा खरोखरच हा हत्ती आहे. आणि माझ्या मित्राला सुद्धा सांगितलं, हो गजराचं दर्शन झालं, आम्ही नमस्कार केला आणि खरोखर अगदी जवळ आल्यानंतर समजलं की की हा हत्ती खोटा आहे म्हणून, पण संपूर्ण तो जिवंतच असा जाणवत होता. संपूर्ण जिवंत हत्तीसारखा सुंदर आणि छान केलेला हत्ती. त्याबद्दल अभिनंदन करणाऱ्याचं करणाऱ्या शिल्पकाराचं अभिनंदन.
दरम्यान शहरात मिरवणुकीत दिसलेला हा अनोखा हत्ती नागरिकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू बनला असून अनेकजण त्याच्यासोबत फोटो आणि व्हिडिओ काढण्यासाठी गर्दी करत आहेत.